नमस्कार मंडळी, मी Akshay Patil 0416 हा चॅनल आहे. नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, आजचा ब्लॉग ह्या विषयावरून आहे की आज आहे धुलीवंदन, म्हणजेच काय रंगपंचमी आपली. तर रंगपंचमी निमित्ताने काल होळी साजरा झालेली आहे आपले, आज रंगपंचमी साजरा होणार आहे. तर चला जाऊ आता आपण गावात जाऊ आणि गावात जरा माहोल बघू कसा आहे कसा नाही, कारण की सगळेजण कलर करणार आहेत ते आपल्याला माहीत आहे. मग आपला आजचा म्हणजे चेहरा बघा कसा आहे, थोबडा कसा वाटते. आणि नंतर मग हा बिफोर आहे आणि नंतर मला आफ्टरचा पण दाखवतो मी. तर मंडळी असंच बघत राहा आणि भरपूर मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि पूर्ण दादरकरांचा जल्लोष मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओचा असाच मजा घ्या. तर चला मंडळी, आता आपण जाऊ गावात. गावात गेल्यावर मी तुम्हाला दाखवते कोण कसं कलर करतात कसं नाही. आता आईला तर कलर करून आलेले आई, बघू आईने आता जर तोंड जर धुतला असेल तर परत लगेच येतील कलर लावायला. तर चला मंडळी, जाऊ आता आपण गावात. गावात गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो दोन्हींचे रंग म्हणजे दाखवतो, म्हणजे लेडीज पण करत असतील तर लेडीजचं पण घेतो, कॅप्चर करतो, आणि जर आपला पुरुष मंडळी असेल तर त्यांचं पण जरा कॅप्चर करतो. तर चला मंडळी, बघत राहा व्हिडिओ, व्हिडिओमध्ये भरपूर मजा येणार आहे. तर आता आपण जा मस्त आहे की दादर गावामध्ये आणि पूर्ण बघू कसं रंगपंचमी साजरा करतात. चला बघा, आमचा बाबू बघा कधी लिपला आहे, ये दाखवतो नंतर. आता तो कपडे बिपडे घातलेले नाही त्यांनी. तर चला मंडळी, जाऊ आपण बाहेर. बघा मंडळी, हे कसलं बाबा बाबा, हे भारी रे. हो बघ.
माझे का माझे का
ए, माझ्या गोलूला वाटतं.
माझे का?
हे भारी रे. हे यो गोलू काय, हे गोलू बाबा, हे बघ. हे कलर निघतोय ना, नाही तर मग देशील कुठला तरी.
बहीण ए बाबा बाबा, हा हे बघ काय. आया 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 अनिशा पण इसल्या पलतय. हा ये ब. ए ए ए, आजचे दिवस तरी नको घरान जाव. ए जा घे त्याला. ए, अरे घे डायरेक्ट घरांशी काय ह्या बै नको काय.
अरे कलर नको, ए जास्त नको लावू पण.
हे घे. अरे नको, लाव लाव लाव, जास्त लाव, जास्त लाव, लाव लाव जास्त.
संजू 4 दिवस जाणं भाग नाही कलर, घाबरू नको.
ये बाबा ये भारी रे, एलियनच बनवला तुला बाबा. बाबा काय बघा बाबा, हा बघा, हा कटला नगरचा राजा आहे बघा. ये.
थोडं घेऊ, थोडं घेऊ लागतो.
तर बघा गाईज, ऋषी बघा, ऋषी काय चालला काय माहित. बाबा हॅपी होली, हॅपी होली. माझ्याकडे कलर नाही तर तुला रंगवला असता मी. काय चाललास? तर गायज बघू शकता बघा, आताच घरातून बाहेर निघलो, बाहेर निघला निघला कलर लावलाय. अजून सगळं म्हणजे घरांची नुसता बाहेरच निघलोय, अजून गावात तर गेलो तर नाही. गावात गेलो नाही तर मला तर वाटते माझा चेहरा समजणार नाही कसा आहे ना कसा नाही. तर बघा आताशीच काय शहराची अवस्था झालेली आहे. आता जाऊ आपण गावात, गावात जाऊ हळूहळू, बघू कोण कोण येते कोण कोण नाही. सगळी पोरं तिकडे गेलेली आहेत. तर चला म्हणजे जाऊ आपण आता गावात. गावात गेल्यावर बघू किती जल्लोष आहे.
मी अक्षय.
तर बघा मंडळी मस्त की खेळायला लागले आहेत रंगपंचमी.
आम्ही एकतर चालवतून बस पप्पा.
हा बा पप्पा बस, हेल्मेट घाल मग तू.
हेल्मेट कशाला, चालवायचीच गरज आहे.
चल चल चल, हॅपी होली, हॅपी होली. अरे हॅपी होली भावानो. चला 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 चला.
हॅपी होली, चल बाय बाय.
तर गायज बघा बॉडी बिल्डर आलेत. घेईनच मी आता. हा बघा. अरे भाई आमचा इथेच उतारा नाही दाखवला तुम्हाला. इथेच उघडाव, इथेच उघडाव, इथेच उघडाव, इथेच उघडाव. तर बघा मंडळी अशा प्रकारे ना आम्हाला जरा मदत लागलेली आहे ह्या दोघांची. ए ही पाक सोड फक्त. तर बघा मदतीला आलेला आहे. ते बघ तिकडनं तिकडनं
नाही येत.
ईशा, हा चल सोड इथून. तर बघा अशा प्रकारे आम्हाला मदत करतात दोघ जण. ते पण बघा असलं रंगलं.
खूप खूप उपकार झाले बोलू तुमच्या मुलं बोट बाहेर चालली.
हो भावा धन्यवाद. हा.
अ सूर्यकांत हात कर.
ओके ओके घे. हो, धन्यवाद. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आता आम्ही बोट घेऊन झालेलो आहे. तर बाहेर झालेलो आहे आम्ही बोट घेऊन, म्हणजे कुठं जाऊ कुठं नाही माहीत नाही, फक्त समुद्रात जाऊ तेवढा माहीत आहे. आणि नंतर तिकडे गेल्यावर म्हणजे अनेक बोटी असतील गावातल्या, ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आणि ही होली आहे ना ती आपली एक नंबर जल्लोष होणार आहे. तर सगळे व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा असाच मजा घ्या, व्हिडिओ स्किप करू नका. तर चला मंडळी, दाखवते आपली मंडळी किती आहे या बोटीमध्ये. अजून येणार आहे, तर बघूया. आता इथून बोट निघलेली आहे बघा, निघली बोट. आणि आता जाणार आहे पूर्ण बाहेरमध्ये जाणार आहे. आणि नंतर तिथून आपण सामान जरा भरणार आहेत आणि नंतर सामान भरून आपण जाणार आहेत वशनच्या पुलाकडे, तिकडे रवाना होऊ आपण, तिकडे जाणार आहे. तर चला मंडळी, बघत राहा व्हिडिओ. तर बघा मंडळी, आमचा पायलट जरा आहे ना जरा कमजोर आहे, समजू शकता. बघा वरी फिरवा, अरे तिकडं बघ ना तुला <laughs> तूच राशील वरती अटकून. तर बघा अशा प्रकारे <laughs> सगळी सगळी. तर बघा गाईज, आता आपला आहे ना तो टायर तिथं अटकलेला.
हॅलो,
हे बघा पमन्या पण आहे. तो बघा तिथं टायर अटकलेला त्या झाडाला आणि तिथून आता काढलेले आहे. आता रिव्हर्समध्ये घेणार आहे. आणि पायलट आहे आजचा सागर आहे. तर चला बघा. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आहे ना बोट चालू झालेली फक्त. आणि बघा इथं मटन चिकन धुवाचा काम करते तो म्हणजे सागर. धुव्या ए याला धुता येते ने. ऑर्डर सोडतोय सिक्कू भाऊ.
हाय नमस्कार.
खतरनाक रे. हल्दीचा चिकन वाटी हो, हल्दीचा चिकन वाटी हो, धुवा जाते सगळे कर.
हाय आमचा कुणाल भावाकडे कधी पण आता आणला इलेक्ट्रॉनिकचा.
तर बघा मंडळी, सगळं हे राजावाला. हे बघा अक्षय आलो आलो थांब नाको कर. तर गायच बघू शकतो आपण आता नाखवा बघूया. वरीचा नाखवा असेल आतमध्ये. ए बघू दे नाखवा, बघू दे कंचा आहे.
दिनेश नाकवा.
हो दिन्या नाखवा कोण? अरे सागर नाखवा. अरे दाखवते ना भावा.
सगळ्या गोष्टी दाखवत्या.
तर बघा गाईज, यो सागर नाखवा यांच्या बोटी बघा. 1 2 3 4 आहे तिथं आणि एक पाचवी आणि एक सहावी. आपण या बोटीमध्ये आहेत ना ती सहावी. तर बघा गाईज, पूर्व बेडीवाला बघा, पूर्व बेडीवाला आहे. आज फुल जल्लोष करायचा आहे म्हणून सगळं जण बोटीमध्ये आले. आणि आज <laughs> शाबास. तर काय बघू कोणता इंटरव्ह्यू? परू परू परू, काय बोलशील परू?
काय नाही, एकदम फर्स्ट क्लास.
एकदम फर्स्ट, एकदम भारी, सगळ्यांना खारी. तर काय बघू शकता, अजून अजून होडी आपले, म्हणजे आपले अजून होडी जायला आता निघलेली आहे. अजून आता जाईल दादरच्या पट्टीवर जाईल, तिथंशी डबल थांबणार आहे. तिथं थांबून नंतर मग तिथून आपण जाणार आहोत बाहेरला. बाहेरला एकच बोट नाही, अशा 4-5 बोटी असतील ते आपल्याला दिसणार आहेत आणि फुल जल्लोष तुम्हाला दिसणार आहे. तर बघा मंडळी, आता होडी निघलेली आपली. हे बघा दिनूंच्या होड्या. यो बघा कसला रांगलाय. तर गाय बघू शकता, बघा दिनू नाकवा. दिनू टांडर आहेस का नाकवा आहेस तू? इथून बघा, इथून व्ह्यू दिसल. आपण आहे ना चालू झाली ना हे घेर बीर, हे घेर काय, हा यो घेर काय, घेर टाकलेला आहे. आणि यो काय, ओ my God, बघा दिनू एक दिवशी यावा लागला ट्रेनिंग घ्यावाला. नितेश दा, हे इथं बघायला आलास काय, तांडल आहेस काय तू? असं आहे काय?
बापाला वार, हॅलो हॅलो.
वॉकी टॉकी काय तो?
कबीरा.
कबीरा. हे एक जण कांदा कापायला बघायला बघ ती जण. नित्याचा जजमेंट सांगायला आहे ना फक्त कांदा कसा, हा, कांदा कसा कापायचा. विठ्ठलाची होडी झालेली आहे. हे पण जाणार आहेत आपल्यासारखे बाहेर. तर काय बघा बाहुबली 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 बघा. अरे बाबा, जुगाड जुगाड. ए.
जाऊ दे बाबा,
अरे टायरन टाक, टायरन टायरन.
या आता, आता या या.
तर गाय बघू शकता, यांना चढायला जागा नाही एकदम आहे ना, सरळ नीट होय, सरळ सरळ.
अरे चला.
त्याची मजा बघतो.
गेली.
अरे ए, ए, नीट लाव ए. अरे चप्पल कर. ए दिन्या, यांना नेवायला पाहिजे बाप ये. अरे काय सागरदा सगळा लेट लेट चाललाय रे आज. बहीण त्याला फली म्हणा का तर तर काय बघू शकता, नुसता टाइमपास टाइमपास चाललाय. थांब थांब, सुटू दे थांब. तर काय बघूया कुठलाही चांगला काम करताना जय. तर गायज असाच असतंय, कुठलाही चांगला काम करताना पहिले आम्ही नारळ फोडतो आणि नंतर मग त्या कामाची सुरुवात होतो. महाराज हो आपले गणपती बाप्पा मोरया त्यांचं नाव घेऊन होते. तर बघा मंडळी, फली बिली टाकून झाला, सगळ्यांना घेतलं. अरे फली जाईल. बघा लेट करंट, हे राजाचं लेट करंट आहे ते. तर काय बघू शकता बघा. हो भाऊजा एवढा लेट. होय होय, हॅपी होली. तर काय बघू शकता बघा, आता आमची होळी निघलेली आहे. आता चाललो आम्ही होली खेळायला, ते म्हणजे या समुद्र किनारी.
तर काय बघू शकता, अशा प्रकारे आता आपण आलेलो आहे भालाच्या खांडीजवळ आलेलो आहेत आपण. तर भालाच्या खांडी दिसणार आहे आपल्याला आणि तिथं आलेलो आहे. आता तिथून आपण जाणार आहे थोडं पुढं आणि नंतर आपल्याला सगळ्या होड्या दिसणार आहेत, तेव्हा तिथे आपण एन्जॉयमेंट करणार आहे. तर व्हिडिओमध्ये असंच बघत राहा, व्हिडिओ स्किप करू नका, तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, रिवो आला, रिवो घ्या गाईज, रिवो. तर गाईज बघा, मामूनी आहे ना चिकन शिजवलेलं आहे आणि आता जरा टेस्ट करायसाठी दिलेलं आहे. याच्या टाक, त्याच्या टाक चाललं. इकडे बघा, राजा त्याला एक एक दिला फक्त पीस. जो बघा, दिना सांगते स्टेअरिंग कशी फिरवायची कशी नाही, दिना सगळा जजमेंट करून आलेला आहे. Guys, बघू शकता बघा, दिनाने आहे ना चाकणा आणलेला आहे ट्रायल मारासाठी आपल्याला. तर बघू शकता. घे. हे भारी टेस्ट आहे.
खूपच आहे तो.
तर बघा मंडळी, अशा प्रकारे आता आहे ना या भर मध्यभागी थांबलेले आहेत आणि बघा आता लोईन टाकतात, लोईन टाकायचं काम बघा कोण करतंय, सांज करते, आरण करते. ए, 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 अरे.
बघा मंडळी, यो मामा आहे. मामा, तुम्ही जेवण बनवता ना? हा, जेवण भारी झालं. ए, पोराव, जेवण कसं झालं रे? हा, बघा मामा, तुम्हाला कमेंट आली. हा, भारी जेवण बनवता. यो कोण? अ बाबू, अय दादा, तुझं नाव काय रे? नाव काय तुझा? तेरा नाम क्या? जगदीश. हो माय गॉड, जगदीश आलाय. सिंगर बिंगर पाहिजे का तुम्हाला? तर काय बघू शकता, अशा प्रकारे आहे ना, आता इथंच पावणार आहेत सगळीजण आणि इथून उड्या बिड्या टाकणार आहेत. बघा, लोईन टाकलेली आहे. हे बघा आपल्या होडी आणि सगळे आपले मंडळी. तर बघा मंडळी, तशी भरतान फुग भरतान पाण्याचं फुग. हे बघ, अंडा खावा लागलाय. हे बघा, तिकडे एक जण भरतोय. ओय! अरे बहिणा निघत त्याने दिला हातान. हे बघा, लोईन उचलाला दोघ जण. लोईन काय आलास? अरे काय अंडा अंडा बंडा घालाय. लोईन करा लोईन. तर बघा मंडळी, अशा प्रकारे एक बोट आलेली आहे जवळ आपल्या. आणि ते बघा, हे बघा, ही बोट आलेली आहे जवळ.
तर गाईज बघू शकता आता त्याला गाड वर्सेस याला गाड, बघूया. तर बघा त्यांची आता बोट आलेली आहे आणि बघूया त्यांची बोट आणि आपली बोट. हे बघ तिथं वशी आलं बाबा बाबा. तर काय बघू शकता बघा त्यांची बोट आलेली आहे. तर बघा घाबरलं घाबरलं, आता भारी लागतो ना आपले.
तर बघा मंडळी, अशा प्रकारे परतीचा प्रवास आहे आपला. घरी जाण्यासाठी सगळे जण निघलेले आहेत. तर बघा सगळे चाललेत घरी. सागर, सागर.
तर मंडळी, अशा प्रकारे आपला ब्लॉग आहे ना तो फायनली झालेला आहे आणि आता एंड करायचा टाईम आहे. तर व्हिडिओ कसे आहे कसे नाही कमेंट मारा आणि सांगा मला. आणि नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओही शेअर करा. तर चला मंडळी, आपल्या ब्लॉगला आता इथे एंड करतोय. तर बाय बाय. तर तुम्हाला कशी व्हिडिओ झाली आणि कशी नाही ते नक्कीच सांगा तुम्ही, कारण की या व्हिडिओमध्ये फुल जल्लोष झालेला आहे म्हणून. तर बघा, चला मंडळी, बाय बाय.